नमस्कार, मी Savita Totare. तर मैत्रिणींनो, अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं टॉपची कटिंग कशी करायची ती, आणि आता ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सलवार कशी कटिंग करायची. तर नितीनची थोडी तब्येत ठीक नाही आहे, त्याच्यामुळं आता माझा मीच व्हिडिओ शूट करते, कारण त्याचं जरा डोकं दुखतंय. तर त्याला म्हटलं ठीक आहे, तू नको काढूस व्हिडिओ, माझं मीच दाखवते. जी साधी सलवार म्हणजे सरळ पॅन्ट असते, आता फॅशन आली सरळ, त्याला बॉटम वगैरे काय नसतो, अशी पॅन्ट कशी कटिंग करायची ते तुम्हाला दाखवते. जसं आता मी साडीवरचा ड्रेस अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवला कसा कटिंग करायचा, तर त्याच्यावरचीच ही पॅन्ट आहे. तर साडीचीच शिवायची आहे, पण त्याला अस्तर लावून कटिंग करायचंय. तर मी आखून घेतलंय आणि तुम्हाला आता दाखवते कसं आखायचं, काय करायचं. कस्टमरला सलवार किंवा पॅन्ट शिवायची आहे, ती मागून घ्यायची आणि तीच ठेवून कसं ऍडजस्ट करून शिवायचं तुम्हाला दाखवते. वेळ पण कमी लागतो आणि पटकन काम होतं. तर कमी वेळेमध्ये खूप छान अशी पॅन्ट शिवायची आपल्याला. कोणी सिगरेट पॅन्ट म्हणतं, कोणी सलवार म्हणतं, जे त्याच्या जे त्याची पद्धत असते, प्रत्येक गावामध्ये काहीतरी वेगळी भाषा असते त्यानुसार. तर मला त्यांनी आणून दाखवली, मला अशी कटिंग पाहिजे, असं शिवायचंय, तर मी आता तशीच आखलंय. तर एकदम साधं सोपी पद्धत आहे, म्हणजे जरी माझ्याकडे मेजरला नसतं तरी पण मी तुम्हाला दाखवलं असतं, पण त्याच्यामध्ये व्हिडिओ खूप मोठा होतो, वेळ पण जातो आणि बोलून व्हिडिओ केला की खूप टाइम लागतो. त्या व्हिडिओ एवढा मोठा व्हिडिओ बघायला तुम्हाला पण त्रास होणार. त्याच्यासाठी मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला समजेल असं आणि कटिंग पण करता आलं पाहिजे अशा भाषेमध्ये सांगते. तर चला आता आपण बघू, मी पुढचा कॅमेरा लावते आणि तुम्हाला दाखवते कशी कटिंग करायची ती. तर हे बघा मैत्रिणींनो, हा चार पदरी कपडा आहे, मी चार पदरी घडी करून घेतले. हे बघा, म्हणजे डबलचा कपडा चार पदरी करून घेतलाय, जसा आधी आपण टॉपला ठेवला होता तसाच. ही आहे सलवार, म्हणजेच पॅन्ट आहे, सरळ पॅन्ट आहे. इथे कमरेला इलेस्टिक टाकलेलं आहे, मी चार पदरी करून ठेवली आहे, उलटी बाजू करून घेतली आहे. हे बघा, हा मधला आकार आहे आणि हा आहे तो खालचा बॉटम आहे, म्हणजे ही सरळ पॅन्ट आहे. तर तुम्ही हे बघा, याला आतून एखादं बटन किंवा इथं कट असं देता येतो. तर तुम्हाला असं करायचं नसेल, सरळ पॅन्ट शिवायची असेल तर तुम्ही सरळ पण, आता ही सरळ पॅन्ट शिवायची. तर पाच मीटर कपडा आणला होता सलवार आणि टॉपसाठी, आणि हाताला काही मी अस्तर कटिंग केलं नाही. तर बघा, जर अस्तर लावायचं असतं तर याच्यामध्ये आपली बाही बसली असती. तर हा एवढा कपडा वाचलाय पाच मीटर मधून, म्हणजे आपल्याला लागला साडेचार मीटर कपडा. सलवारीला मी उलटी करून ठेवली आहे. आधी काय करायचं आपल्याला, सलवारची उंची मोजून घ्यायची आहे, म्हणजे पूर्ण उंची, त्याच्यामध्ये दोन इंच कमरेला शिलाईसाठी आणि एक इंच खाली बॉटमसाठी असं सोडून द्यायचंय आणि पॅन्ट ठेवून घ्यायची. आता इकडे बघा, मी एकदम कटुकट घडी मांडली आहे आणि ह्या बाजूला तर हा जो मधला भाग आहे इथून मी काय केलंय, दोन इंच पुढं अंतर लावून घेतलंय. इथं बघायचंय आधी बसतंय का नाही, जर बसत नसलं तिथं जॉईंट द्यायला लागतो, म्हणजे अशी कळी येते. आता हे बघा, याला कळी दिलेली आहे, तर अशी कळी लावायची गरज पडत नाही जर कपडा रुंद असला तर. एक मीटर कपडा जो आपण ब्लाऊज पीसला आणतो तर तशा प्रकारे जसं कट आपल्याला कटिंग करून मिळतो तशीच जर घडी ठेवली तर बसतो बरोबर, पण याच्यापेक्षा मोठ्या साईजचं शिवायचं असल्यानंतर इथं पुढे आपल्याला परत कळी लावायला लागते. तर आता इथं कळी लावायची गरज नाही. हे बघा, इथं इथून मी दोन इंच इथं लावून घेतलंय आणि काय केलंय, हा कमराचा भाग आहे, हे चार पदर आहेत, हे बघा एक दोन आणि तीन आणि चार. तर याची रुंदी आहे सहा इंच. तर ह्या सहा इंचाचा डबल करायचा आहे म्हणजे बारा इंच झालं. तर इथं मी डबल लावून घेतलंय बारा इंच, म्हणजे ही आहे सहा इंच, तर मी याच्या डबलचं लावलंय बारा इंच, बारा इंच लावलंय. बारा आणि बारा झालं चोवीस आणि चोवीस आणि चोवीस झालं अठ्ठेचाळीस. तर अठ्ठेचाळीस आपली कमर झाली आहे. त्याच्यानंतर मी काय केलंय, बाराच्या पासून एक इंच शिलाईसाठी घेतलंय आणि ही लाइनिंग येते याच्यावरती आणून मिळवायची, पण ही सरळ ओढायची नाहीये. इथं आपल्याला काय करायचं, हे दोन इंच एक्स्ट्रा लावलेलं आहे, याला नेऊन मिळवायची, असा थोडासा क्रॉस आकार द्यायचा, इकडे सरळ आणायचा आहे. ही एकदम साधी सोपी पद्धत आहे. नंतर इथून पण काय करायचं आपल्याला, इथून पुढं एक किंवा दीड इंचाचं अंतर सोडून द्यायचं. तुम्हाला किती लुजिंग पाहिजे, आता ही पॅन्ट आहे, ही रेडीमेड आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला लुजिंग किती पाहिजे कस्टमरला ते विचारायचंय. आणि याच्यापासून इकडं मी पुढं आता हे एक इंच ठेवलंय, एक इंच दीड इंच दोन इंच तुम्ही लुजिंगनुसार ठेवू शकता, तुम्हाला किती लूज पॅन्ट ठेवायची त्या हिशोबाने. ही जी मधली लाइनिंग आहे इथं जसा आकार दिलाय तसाच इथं पण आकार देऊन घ्यायचा आहे आणि हा आकार इकडं इथं आणून जॉईंट करायचा आहे. आता इथं बघा मी इथं पण जागा सोडली एक इंचाची, एक सव्वा इंचाची, दीड इंचाची तुम्ही आवडीनुसार ठेवू शकता, तुम्हाला किती लुजिंग पाहिजे त्यानुसार. आणि लाइनिंग अशी ओढायची आहे तर ही डायरेक्ट इथं आणून मिळवायची आणि ही डायरेक्ट आणून इथं मिळवायची आणि हा वरचा एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून टाकायचा आहे. म्हणजे ही झाली आपली कमराची उंची, ही दोन इंचाची ठेवली आहे, कारण इथं बघा इलेस्टिक टाकल्यानंतर याला दुमडायला लागतं, म्हणजे हे झालं दीड इंच आणि खालचं झालं दीड इंच, किंवा तुम्हाला दोन इंच ठेवायचं असलं दुमडून तर तुम्ही दोन इंच ठेवू शकता, तुम्हाला दीड इंच ठेवायचं तर तुम्ही दीड इंच दीड इंच तीन इंच होतं. तर आता इथं मी दोन इंच सोडले, आता दोन इंच सोडले, यातलं दीड इंच जरी अर्धा इंच याच्यामधलं इकडं गेलं तर ही डबलची पट्टी फोल्ड होईल अशी, हे बघा अशी येईल आणि बरोबर उंची आपली परफेक्ट होईल. तर असं करायचंय, उंची आणि उंचीमध्ये दोन इंच फोल्डसाठी वरती सोडायचंय आणि खाली तुम्हाला किती फोल्ड करायचंय तेवढं अंतर सोडून द्यायचंय. आता इथं मी पाऊण इंच सोडून दिले, तुमचं शिलाई किती जातं किंवा तुम्हाला ही पट्टी किती ठेवायची त्या हिशोबाने तुम्ही इथं उंची लावून घ्यायची. आता मी बघा तुम्हाला एकदा परत व्यवस्थित दाखवते. हे बघा असा चार पदरी कपडा मांडून घेतलाय, त्याच्यावर सलवार मांडून घेतली आणि असा आकार देऊन घेतलाय. तर ही खूप साधी सोपी पद्धत आहे आणि ही कोणालाही कटिंग करता येते, याच्यासाठी मेजरमेंट किंवा काय करायची गरज लागत नाही, फक्त कुठं किती घ्यायचंय ते लक्षात आलं पाहिजे आणि ऍडजस्ट करता आलं पाहिजे आणि फक्त हा आकार आहे तो व्यवस्थित आला पाहिजे. हा आकार आहे तो असा देऊन घ्यायचा आहे आणि इकडं पण असा देऊन घ्यायचा आहे, सरळ लाइनिंग ओढायची नाही, म्हणजे हा मधला भाग आहे तो टाईट होत नाही किंवा इथं जॉईंट द्यायची गरज पडत नाही किंवा इथं आपण म्हणतो ना मधल्या साईडला आपण जो लाक लावतो तो तर लावायची गरज पडत नाही. काही जण म्हणतात कळी लावायची, तर ही कळी लावायची गरज पडत नाही. याच्यासाठी असा आकार द्यायचा आहे. कपडा पुरत नसला तर मग तुम्हाला जॉईंट देण्याशिवाय काही पर्याय नाही, मग तेव्हा कळीच लावायला लागते. तर अशा प्रकारे तुम्ही सलवार कटिंग करा, खूप सुंदर बसते. आणि स्टिचिंग करताना पण मी दाखवीन, टेन्शन घेऊ नका. तर मैत्रिणींनो, याच्यामध्ये कोणतं मेजरमेंट घ्यायची गरज नाही, काही नाही काय. तुम्हाला इथं जर मोठा बॉटम लावायचा असला किंवा याच्यावर डिझाईन करायची असली तर इथे एक दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचंय. कमराला तुम्हाला जेवढी पट्टी दुमडायची तेवढं घ्यायचंय. याला कोणती कळी वगैरे इथं म्हणजे जॉईंट द्यायची गरज पडत नाही किंवा इथं सुन्या वगैरे घ्यायची गरज नाही. याला डायरेक्ट इलेस्टिक टाकणार आहे मी.
आपण सलवार कटिंग करून आता मी इथं बघा अस्तर आहे ते कटिंग करून घेते. चार पदरी अस्तर आहे, मी जसं दाखवते तसंच कटिंग करायचंय, याच्यामध्ये काही बदल करायचा नाही. आणि कधी पण कटिंग करताना लाइनिंगच्या बाहेरून कटिंग करायचं. लाइनिंगच्या बाहेरून कटिंग केल्यानंतर काय होतं, कपडा येतो कमी पडत नाही, कारण धुतल्यानंतर कपडा आकसतो. लुजिंग किती ठेवायचे ते तुम्ही ठेवायची. हे वरती मी एक्स्ट्रा कट केलं होतं ते एक्स्ट्राच ठेवते, कारण ते शिलाईमध्ये जाईल. किंवा तुम्हाला जर एक्स्ट्रा ठेवायचं नसेल तर तुम्ही कट करून टाकू शकता. कटिंग झाली आहे. आणि आता मी साडीचे चार पदर करून घेतले, तर चार पदरी आणि खाली खालच्या साईडला म्हणजे बॉटमच्या साईडला डिझाईन यायला पाहिजे, जी साडीला बॉर्डर आहे ती, त्यासाठी मी इथं परफेक्ट ठेवून घेतलंय आणि कटिंग करून घेते. चार पदरी साडीची घडी केली आणि बंद बाजूला बंद बाजू ठेवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे कटिंग करून घ्यायची. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही ट्राय करून बघा. आधी तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही पेपरवरती कटिंग करा, पेपर एकाला एक जॉईंट करा. पेपरवर कटिंग केल्यानंतर पॅटर्न तयार होईल आणि नंतर तो तुम्ही एखाद्या जुन्या कपड्यावर ठेवून कटिंग स्टिचिंग करून बघा.
तर मैत्रिणींनो, ही आपली सलवार कटिंग झाली आहे, म्हणजे सरळ पॅन्ट कटिंग झाली आहे आणि खूप साधी सोपी सरळ पद्धत आहे, एकदम कोणालाही समजन अशी पद्धतीने तुम्हाला सांगितलंय. तुमच्या लक्षात आलं असेल अशी अपेक्षा करते. तुम्हाला तुम्ही ही साध्या एखाद्या साडीवरती कटिंग करून बघा, स्टिचिंग करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही पद्धत कशी वाटली. एकदम साधी सोपी पद्धत आहे, इथं कुठं कळी लावायची गरज नाही, काय नाही, की कमराला कुठं जॉईंट द्यायची गरज नाही, एकदम साधी सोपी सरळ पद्धत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, कटिंग करण्याची पद्धत कशी वाटली ती कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या गरजू मैत्रिणी असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचेल जर तुम्ही शेअर केला तर. तर चला भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.